वादग्रस्त पूर संरक्षक भिंतीवरून वाद, आपची एसआयटी चौकशीची मागणी. व्यावसायिकाच्या घरासाठी खास भिंत, जलसंधारण विभागाच्या अहवालानं उघड केला प्रकार. एक कोटी रुपये खर्चून केवळ शंभर मीटर भिंत बांधणाऱ्या जलसंधारण विभागाची चौकशी. चंद्रपूर शहरातील आकाशवाणी वार्ड परिसरातील वादग्रस्त पूर संरक्षक भिंत आता आणखी गाजतीये. एका धनाढ्य व्यावसायिक मित्राच्या आलिशान घराचे पुरापासून संरक्षण करण्यासाठी ही पूर संरक्षक भिंत उभारण्यात आल्याचं अहवालात स्पष्ट झाल्यानंतर आता मुद्दा लावून धरणाऱ्या चंद्रपूरच्या आम आदमी पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी या प्रकरणी एसआयटी चौकशीची मागणी केली. पूर्ण नाला पूरग्रस्त असताना सुमारे एक कोटी रुपये खर्चून केवळ शंभर मीटर भिंत बांधणाऱ्या जलसंधारण विभागाच्या चौकशी अहवालात यासंबंधी स्पष्ट खुलासे आहेत. यासाठी प्रस्ताव करणाऱ्या, निधी उपलब्ध करून देणाऱ्या व प्रत्यक्ष तांत्रिक बाजू लक्षात घेत ही भिंत बांधणाऱ्या सर्वच दोषींवर कारवाई करण्याची मागणी आम आदमी पक्षाने केली आहे.
किशोर जोरगेवार यांनी जो आपल्या पॉवरचा, लोकप्रतिनिधी पदाचा दुरुपयोग करत आपल्या मित्राच्या घराला संरक्षण भिंत बांधून दिली, त्यामुळे त्यांनी आपल्या पदाचा दुरुपयोग केला म्हणून त्याची त्यांनी त्याचा त्या राजीनामा द्यावा स्वतःच्या पदाचा. त्याचसोबतच त्या ज्या अधिकाऱ्याने, बहुरिया हे अधिकारी आहे, त्यांनी हे संपूर्ण संपूर्ण कार्यक्रम राबवला, म्हणजे कुठल्याही प्रकारची महानगरपालिकेची परवानगी न घेता, कुठल्याही प्रकारची आपत्ती व्यवस्थापनाचे निकष न पाहता तो नाला बांधला, नाल्याचं अतिक्रमण केलं, त्याच्या संदर्भात दोडे जाग गेले, बिलं काढले, सगळं केलं. त्यामुळे बहुरिया यांची पण भूमिका अत्यंत महत्वाची आहे. यामध्ये त्यांचं सुद्धा निलंबन करण्यात यावं. त्याच सोबत आज विधानसभेमध्ये हा मुद्दा गाजला. स्थानिक आपले बल्लारपूरचे आमदार सुधीरभाऊ मुनगंटीवार यांनी आणि काँग्रेसचे विजय भाऊ वडेट्टीवार यांनी सुद्धा हा मुद्दा मांडला. त्यावर जलसंधारण मंत्री संजय राठोड यांनी उत्तर दिलं की आम्ही जिल्हाधिकाऱ्यामार्फत चौकशी करू, पण त्यांची हे दिशाभूल करण्याचं उत्तर दिलं, कारण की त्यांच्याच विभागानं हा अहवाल सादर केलेला आहे, तोच अहवाल त्यांच्या हातात आहे. तर ज्यावेळेस त्यांच्याच विभागानं चौकशी करून अहवाल सादर केला, त्यात सगळे दोषी दाखवत आहे, काय चूक झालं काय नाही झालं हे सगळं त्या दाखवत असताना जिल्हाधिकाऱ्यामार्फत चौकशी करण्याची गरज काय? तर आमची मागणी आहे की त्या जिल्हाधिकाऱ्यामार्फत चौकशी न करता तुमच्याच अहवालाचा संदर्भ घेत एसआयटीची मागणी आम आदमी पक्ष करत आहे.